या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. काय नेमकी मागणी आहे, काय घडलं, काय पाहिलं, काय सांगाल?
आम्ही सहा वाजता आहे का साहेब, राजेंद्र कोशाबा माने, गाव साकूर मांडवा.
तुमचं नाव काय, गाव कुठलं?
तर मेंढके आहेत आम्ही.
अच्छा, तुम्ही मेंढके का? बरं, सध्या कुठल्या गावात आहे?
आता आम्ही इथं बघ, आम्ही येणाऱ्यामध्ये आहेत.
येणाऱ्याची विठ्ठलवाडी.
हा, विठ्ठलवाडीमध्ये, विठ्ठलवाडीच्या शिवारात, इथं दगडवाडीच्या शिवारामध्ये होतो आम्ही.
बरं,
आणि आमच्या कुत्रं राहिलं होतं, ते कुत्रं आणण्यासाठी आम्ही चाललो होतो. तर ते कुत्रं आणायला जाताना रस्त्यावरून असं म्हणजे बांधाच्या शेजारी वाघ बसलो होता. आमची गाडी गेल्यानंतर ते वाघ ओसामध्ये सहा वाजता ओसामध्ये लगेच पळाला ताबडतोब.
किती वाजता?
मग ते आम्ही बघितलं, आम्ही मग पुढे गेला, थोडा आवाज दिला. त्यानंतर मग आम्ही गेलो, आमचं कुत्रं घेऊन परत रिटर्न पाठीमागं आलो. तर रात्रीचं परत आम्ही इकडं आलो होतो, इकडं पाहुण्याच्या वाड्यावर चाललो होतो. त्यावेळेसही पण आम्हाला इकडं पुढं वाघ आढळले. तर इकडं ह्या दगडवाडीला ह्या मंडळींना परत ते वाघ बघितले. ते बघितल्यानंतर मग त्याची सगळी चर्चा झाली चालू ना.
तुमची काय मागणी?
आमची मागणी एवढंच आहे की बा आता संरक्षणासाठी काहीतरी पाहिजे होतं, पण आता ते आम्ही पाठीमागं मागणी केली होती, ती मुलगी मारली त्यावेळेस आम्ही म्हटलं हो शिरवलीमध्ये, तर आम्ही म्हटलं होतं बा आम्हाला फायरचं बा समजा त्या काहीतरी असेल तर ते बा आवाजासाठी ह्या गोष्टीची आम्ही मागणी केली होती, पण ते काय मान्य होत नाही त्यांना ना. ते म्हणतात बा हे तुम्ही मागताय बा, शेतकरी पण मागतील, मग आम्ही द्यायचं कोणाला कोणाला
तुम्ही स्वतःहून स्वतःची काळजी घेणं, तो तंबू लावणं किंवा तुमच्या बाजू बाजूला वाघूर लावणं, अशा काही उपाययोजना स्वतःहून काय?
वाघूर लावून ते करतात चालूच आहे साहेब ना, ते बंद नाही ना, ते चालूच आहे. आम्ही ते करतोच, आम्ही त्या तयारीमध्ये आहेच ना. असं काय नाही का बा आम्ही फारच बे बेंच असं झोपत नाही, असं काय ना. आम्ही त्या सर्व पाल देतो, त्या पालामध्ये पोरं झोपतात, तसं काय नाही आता सध्या पण.
म्हणजे पाल तुम्ही विकत घेतलंय ना?
पाल कोणतं ते स्टँड नाही घेतला आम्ही, आम्ही फक्त कोणतं हे साधं पाल आहे ना आपलं, हे पाल देतो आम्ही.
अच्छा अच्छा, तुमचा रेग्युलर.
हा, रेग्युलरचं पाल देतो आम्ही ती. आणि त्या पालामध्ये मग बाकीची मंडळी सगळी झोपतात, पण गडी माणसं आहे ना साईडनं झोपावं लागतं वाघुरीच्या प्रत्येक साईडनं. कारण का कोणत्या साईडनं येतं कोणत्या साईडनं येत नाही. एक साईडनं झोपलं तर एक साईडनं जागा होतो त्या गोष्टीचा, त्यामुळं मग प्रत्येक साईडनं आम्हाला झोपावं लागतं त्यावेळेस.
तुमची मागणी काय?
आमची मागणी तेवढीच होती बा फायरची.
अच्छा,
आता त्यांची मा त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही स्टँड घ्या, नाही स्टँड घेतलं तर बा समजा कुठल्या काही गोष्टीचे ते स्टँड ते स्टँड नसतं टेंट, ते तंबू, ते तंबू झोपण्यासाठी ते घ्या, त्यांचं असं म्हणणं आहे.
स्टँड घ्या म्हणजे हा तंबू.
हा, ते घ्या म्हणणं आहे त्यांचं. पण आता आम्ही ते जरी घेतलं तरी पण बा आता समजा उघडा त्याच्यामध्ये आम्ही ते करू शकतो, पण पाऊस बिऊस जर आला समजा काय कुठे झाला पावरात काय टायमाला गुडघ्यात खाली पाय जातात खाली, त्यावेळेस तर आम्ही लावू शकत नाही ते, आणि लावता पण येणार नाही.
ते पुढे
हो नमस्कार. काय पाहिलं रात्री नेमकं?
रात्री जवळजवळ सात बिबटे पाहिले आम्ही.
सात बिबटे कुठे पाहिले?
सात होते, सात. तिथे डोंगराच्या खाली आले ते ते अं, आपल्या येणारे विठ्ठलवाडीच्या वरती ठाकरवाडी ठाकर साधारण नऊ पावणे नऊच्या दरम्यान ते आले.
कुठल्या गावात? किती वाजता पाहिले?
ते त्यांच्या त्यांच्यातच भांडणं झाली होती ती.
अच्छा,
त्याच्यानंतर मग आम्हाला आवाजावरून कळालं का बिबटे आलेत म्हणून. इथून मागं बिबटे यायचे पण एवढे येत नव्हते. मी यायचे एका दोन आला तर त्याच्या आधी दोन दिवसापूर्वी एखादी शेळी पकडली होती. ते एकट्या त्या टायमाला एकच होता, याचा कोळ टोळक्यान नव्हती आली ते. पण ते कालला असं टोळका आलं ते एकदम ते बघितलं तर आम्ही सगळे बॅटरी लावून बघितले, सात टोळ सात होते ते. त्याच्यानंतर ते परत न दहा साडे दहाला आम्ही ते बॅटरीच्या उजाडून ते वरती लावले डोंगराला. डोंगराला वरती गेल्यानंतर काही इकडे गेले, त्याच्यावर थोड्या टायमाने अकरा दरम्यान परत तीन इकडं आले. त्यातला एक जण एक परत खाली आलाय.
आणि दोन कुठे गेले ते नाही सांगणार, ते वरती त्यांचे जवळजवळ दोन वाजे पण त्यांची वेळ तिथं दोघात चालली होती त्यांची. आणि बाकीच्या एकीच्या ह्या न- नळीमध्ये आले होते बाकीचे पाच सहा पाच ते चार आले होते इकडे.
तर इकडे बिबट्यांचं वास्तव्य कधीपासून आहे?
या तर चार पाच दिवसापूर्वी वा- वाढलं इकडे, तर कधी एवढं नव्हतं कधी.
तुमची मागणी काय?
एखादा अर्धा तास.
तुमची मागणी काय?
तर काहीतरी शासनाने उपाययोजना केली पाहिजे, याच्यावर काहीतरी पिंजरे पिंजरे लावले पाहिजे.
पकडायला पिंजरे लावले पाहिजे.
हा, नाही तर याव एक घातक आहे माणसांना. हे तर एवढे बिंदास फिरतात रात्रीचं ते टोळक्यांनी.
आता काय सांगाल तुम्ही?
काल आमचा माझा स्वतःचा वाढदिवस होता म्हणून मी त्यामध्ये हे गर्क होतो आम्ही भाऊ सरपंच बी का चौऱ्याहत्तरावा चौऱ्याहत्तर पूर्ण हा चौऱ्याहत्तर वर्ष माझं पूर्ण झालं आणि त्या निमित्त यांना बोलवतो, हे तिथंच होते.
कितवा वाढदिवस? कितवा वाढदिवस? आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
पण तिथं असं नंतर आमचा कार्यक्रम थोडा संपत आला होता. ते थोडक्या टायमात तिकडे आरडाओरडा झाला का म्हणजे वाघ फार मोठमोठ्याने दहन करतात म्हणून आम्ही परत तिकडं आलो होतो. आणि त्याकरता शासनाने काय काय नाही हा मी ऐकलेलं नाही त्याच्या अगोदरचे वा मी नाही ऐकला हो.
तुम्ही आवाज ऐकला का? तुम्ही आवाज ऐक तुम्ही आवाज नाही ऐकला, तुम्हाला फक्त ऐकू माहिती.
हा ऐकू माहिती. हा डोळे चमकत होते अंधारामध्ये फक्त.
तर ते बिबट्याचेच होते असं खात्रीशीर नाही.
आता ते सर्वसाधारण मांजर किंवा बिबट्या जर असेल तर त्याच्या अंधारात डोळे चमकतात.
सरपंच, तुम्ही काय सांगाल, तुमची काय मागणी?
साहेब, मुळात विठ्ठलवाडीतील विठ्ठलवाडी येणेरच्या ठाकरवाडीतील जी काल रात्री झालेली घटना आणि त्या घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी रात्री आम्ही फॉरेस्टची संपर्क केला. फॉरेस्टचे चव्हाण साहेबांनी तात्काळ दखल घेत खरमाळे साहेब, विधाटे साहेब तात्काळ या ठिकाणी घटनास्थळावर आले. आल्यानंतर येण्यापूर्वी या ठिकाणी जवळजवळ सात बिबटे लोकांनी पण पाहिले होते. बॅटरीच्या उजेडात ते दिसत होते आणि ते एकमेकांशी खूप मोठ्या प्रमाणे त्यांचे एकमेकांमध्ये चाललेली भांडणं, त्यांचं येणाऱ्या त्या डरकाळ्या याच्यामुळे सर्व येथील आदिवासी भागातील आमचे सर्व ठाकर समाजातील कार्य घरातील लहान मुलं असतील, मोठली व्यक्ती असतील, सर्व भयभीत झाले. आणि रात्री जवळजवळ बारा वाजेपर्यंत या ठिकाणी लोक रस्त्यावर होती आणि साडेनऊ दहाच्या दरम्यान ज्यावेळेस फॉरेस्टचे अधिकारी आले त्यावेळेस ते बिबटे ला उजेडाच्या प्रकाशामुळे ते बॅटरीच्या प्रकाशामुळे ते डोंगरावर पुन्हा वर गेले आणि नंतर सर्व आम्ही सर्वजण गेल्यानंतर पुन्हा साडेबाराच्या दरम्यान पुन्हा त्यांच्यामध्ये झुंदी चालू झाल्या. आणि हा प्रकार पहिल्यांदाच या भागात घडत असताना शासनाच्या स्तरावर या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी अनेक प्रयत्न करतात. प्रामुख्याने आता या ठिकाणी चार पाच दिवसापूर्वी एक शेळी वाघाने हे केली होती. हल्ले आज थोड्या प्रमाणात पशुपक्ष्यांवर होत आहेत, उद्या ते मानवांवर होऊ नये यासाठी आज कुठेतरी उपाययोजना करण्यासाठी फॉरेस्टच्या माध्यमातून आपल्या मेंढपाळ लोकांना सुद्धा या ठिकाणी सूचना दिल्या आणि त्यांनी सुद्धा त्या बिलकुल पाळल्या नाही. आता आम्ही दोन्ही गावचे सरपंचांनी त्यांना उद्या ग्रामपंचायतला मिटिंगसाठी बोलवलं आहे. उद्या त्यांना आम्ही प्रत्येकाने त्यांच्या वाड्यावर टेंट कंपल्सरी या ठिकाणी केले जातील, कारण लहान मुलं त्यावेळेस आपण उघड्यावर जर झोपतात, जी आत्ता शिरोलीत घटना घडली ही कुठंतरी थोडं मानवविरुद्ध बिबट्या हा संघर्ष होत असताना कुठंतरी आपल्या मानवांचं बिबट्यापासून संरक्षण करणं ही पण आपली जबाबदारी आहे. म्हणून आम्ही त्यांना त्या ठिकाणी विनंती केली की उद्या आपण त्या ठिकाणी टेंट खरेदी केले पाहिजे. टेंट जर नसतील तर शासनाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला उद्या काही एखादी आपत्कालीन घटना घडली तर त्या ठिकाणी तुम्हाला भरपाईसुद्धा मिळण्यास तुम्ही पात्र ठरत नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनीसुद्धा उद्या येणाऱ्या या ठिकाणी मिटिंगला येऊन आम्ही टेंट खरेदी करू असं आम्हाला त्यांनी आश्वासित केले. आणि जर त्यांनी टेंट खरेदी केलं नाही तर त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करण्याच्या मानसिकतेत आहोत. कारण आज बिबट्या काय हा कोणाला सांगून हल्ला करत नाही, पण एखाद्याचा जीव जाण्यापेक्षा चार पाच हजाराची गोष्ट आहे. आमची सुद्धा मेंढपाळ बांधवांना विनंती आहे की या निमित्ताने आपण आपलं लहान मुलांचं संरक्षण किमान त्या टेंटमुळे होईल याची त्यांनी खबरदारी करावी. दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी रात्रीच्या लाईटमुळं आज अनेक शेतकरी रात्रीचा थ्री फेज लाईट ही रात्रीची काही काही तीन दिवस रात्रीची लाईट असते, त्यामुळे लोकांना रात्रीचं पाणी भरायला शेतात जावं लागतं आणि ही कुठंतरी रात्रीची माणसांच्या मनात असलेली भीती आहे की या ठिकाणी बिबट्या कधी हल्ला करू शकतो.
लाईट नसल्यामुळे
म्हणून आमची महावितरणला सुद्धा विनंती आहे. मागील आठवड्यात ओतूरच्या सभेमध्ये अजितदादांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलं की आम्ही फडणवीस साहेबांशी चर्चा करून जुन्नर आंबेगाव खेड हा प्रायोगिक तत्वावर थ्री फेज दिवसा कशी देता येईल म्हणून त्याच्यावर प्रयत्न चालतील. आमची शासनाला विनंती आहे की ऊर्जा खातं फडणवीस साहेबांकडे, म्हणून त्या बैठक लवकर लावून त्या निमित्तानं त्या ठिकाणी जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यासाठी स्पेशल केस म्हणून दिवसा थ्री फेजचा जर लाईट पुरवठा दिला तर रात्री असणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनातली भीती पाणी भरतानाची जाऊ शकते.
फडणवीस साहेब काय ऊर्जा मंत्री? अच्छा,
म्हणून या निमित्तानं आमची शासनाला एवढीच विनंती आहे की आपण जो रात्रीचा थ्री फेज आहे तो दिवसा जर दिला तर कुठेतरी लोकांना असणारी बिबट्याची भीती थोड्याफार प्रमाणात कमी होईल. आणि आता या ठिकाणी खरमाळे साहेब सुद्धा आलेले आहेत आपले फॉरेस्टचे, तर त्यांनाही आमची विनंती आहे, चव्हाण साहेबांना सुद्धा विनंती आहे की आपण कुठेतरी या सात बिबटे जर काल या ठिकाणी येऊन भांडण त्यांच्यात असणारा संघर्ष पाहून तिथं लोक भयभीत झाली, त्याच्यावर कुठेतरी तात्काळ त्यांनी उपाययोजना करावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
बिबटे तुम्ही पाहिले?
हो,
किती बिबटे होते?
मला चार दिसले आणि त्याच्या अगोदर काही पळाले होते वरती.
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठलं गाव,
नमस्कार. रखमा ये येणेरे ठाकूरवाडी.
काय पाहिलं रात्री इथं?
न वाघ पाहिले.
बिबटे पाहिले? किती पाहिले?
हा, सात व ते सात.
आता इथं खरमाळे साहेब आलेत वन विभागाचे, तुमची काय मागणी,
आमची व्यवस्था झाली पाय असं काहीतरी केलं पाय.
काय व्यवस्था करायची?
काहीतरी बंधन करावं, पिंजरे लावावे, कुठं काय करावं.
साहेबांना सांगा ना मग,
हा.
साहेबांशी बोला.
ते रातपासून आहे तर त्यांनी सगळं ऐकलेलं आहे.
सगळं ऐकलेलं आहे. पिंजरा लावलाय का?
हा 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 पिंजरा म्हणले दोन दिवसांनी लावतो.
पिंजरा लागलाय का? दोन दिवसांनी. मग आज संध्याकाळी बिबट्या आला, एखाद्या हल्ला केला तर
हा. मग आता काय करणार आम्ही?
साहेबांना म्हणा ना पिंजरा लावा. साहेबांकडे मागणी करा, बाबा पिंजरा लावा, आम्ही विनंती करतो. इथं आमचे लहान लहान पोरं आहेत बारकाली.
आहेत बा.
काय रात्री त्या आमची लई पळापळी, ते जनावर बिनावर आमची बाहेरच होती. आणि मग जनावर ते वाघ आलत वरून इथं जवळ आमच्या शेतापाशी.
काय झालं रात्री?
आणि मग आमची लई पळापळी, ते शेळ्या बिळ्या आमच्या बाहेरच होत्या, गाय एक बाहेरच होती.
मग शेळ्या आतमध्ये का बांधत नाही?
ते घराचं काम चाललंय तेव्हा बाहेरच होत्या, सगळी बाहेरच झोपली आमची माणसं.
आता तुमची मागणी काय? पिंजरा लावला पाहिजे.
आमची मग पिंजरा नाही पाहिजे इथं.
बिबटे पाहिले ना,
किती पाहिले?
पाच सहा पाहिले.
बरं, काय तुमची मागणी आहे?
आता आमची मागणी म्हणजे इथे हा दुर्गम भाग, येणेरे गावच्या पश्चिम पट्ट्यातला डोंगरा शेजारी राहणारी ठाकर वस्ती, या वस्तीमध्ये सगळी गरीब लोक आहेत आणि हे धनगर जे आलेले आहेत, ही वस्ती धनगराच्या इथं गावात त्यांनी रान घेतलेलं आहे, त्यांना आम्हाला काय म्हणता नाही येणार. त्याच्यातून गावाला उत्पन्न मिळतं, त्यांची उपजीविका होती.
गावाने पैसे किती घेतले?
ह्या दोन्ही गोष्टी आहेत.
गावाने पैसे किती घेतले?
हां,
गावाने पैसे किती घेतले?
नाही पैसे म्हणजे आमचं नाम मात्र असतं हो, राहतो असतो.
किती असतात? अच्छा, प्रत्येक शेतकऱ्याचं सिंगल.
हां,
गावासाठी काही पैसे घेत नाही का आपण?
नाही नाही तर त्यांची उपजीविका भागते आणि गावचं बी चांगलं काम होतंय, शेतीला शेणखत मिळतंय, अशा हिशोबाने ते मेंढपाळ या ठिकाणी येतात.
अच्छा अच्छा, तुमची आता मागणी काय?
परंतु आमच्या मागण्या अशा आहेत की बाबा यांचं संरक्षण होण्यासाठी वन खात्याने त्वरित कार्यवाही केली पाहिजे, पिंजरे लावले पाहिजेत किंवा त्यांच्या कार्यपद्धतीनं जसजसे काही गोष्टी असतील, जशी स्टेप असेल त्या स्टेपप्रमाणे जलदी कार्यवाही केली पाहिजे.
पिंजरा पिंजरा लावा पाहिजे. ते आले होते तर इथं आदिवासी दोघं भागामध्ये डोंगराच्या शेजारी राहणारी आदिवासी माणसात सगळी, त्यांच्या संरक्षणासाठी ना तर वन अधिकार खात्याने पिंजरा लावला पाहिजे. का तर एक तर इथं कुत्र्यामुळे तर बिबटे येतातच, पण कोण हल्ला झाला, कोणती शेळी मेंढी गेली, काय झालं.
तुमचं नाव काय?
अजय जयमांगे, तांबे.
राहता कुठे? किती बिबटे पाहिले?
सहा.
कधी पाहिले?
राती.
रात्री पाहिले.
हा,
मग बिबटे पाहिल्यावर कोणाला सांगितलं?
इथं लगेच कळवलं मी.
बरं, मग सकाळी
मग सकाळी सगळं शांत झाले होते, मी पण बोललो त्याच्यावर.
सरपंचांना सांगितलं का?
हा,
कोण आहे सरपंच?
सरपंच इथं आपले कोण होतो हा हरिश्चंद्र हा
अर्जुन. नाना ढोले.
कोण आहे सरपंच?
डोले डोले हा
राजेंद्र ढोले. सरपंच काय म्हणले मग? सरपंच काय म्हणले?
त्यांनी सगळं पंचनामा काय करायचं ते सगळं झालं व्यवस्थित.
बर.
हा फक्त एवढी माझी मागणी, फक्त पिंजरं लावायचं फक्त.
खरमाळे साहेब, आता लोकांची मागणी आहे इथं पिंजरा लावला जावा. काल चार पाच बिबटे आले होते, त्यांची काही झुंज झाली, तर लोकांमध्ये घबराट आहे. कशा प्रकारे नियोजन असेल?
याच्यामध्ये नक्की होतंय काय, मला वाटतं प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक दिवशी आमच्या इकडे जनजागृतीचा कार्यक्रम चालतो. कदाचित ते सगळे बसलेले सगळ्यांना माहिती आहे आणि वाडे वस्त्यांवर जाऊन आम्ही जनजागृती करतो की स्वतःची काळजी घेणं फार महत्त्वाचा विषय. प्रत्येक ठिकाणी जसं माझ्याकडं नऊ गावं आहेत, नऊ गावामध्ये एका गावामध्ये चार ठिकाणी प्रॉब्लेम असतात आणि बाकीचे मी ह्या गावामध्ये जर आलो तर आठ गावामध्ये जाणं होत नाही. आणि अशा वेळेस जर लोकांनी जर त्यांना दिलेल्या सूचनांचं जर पालन केलं नाही तर कदाचित उद्या अपघात घडण्याची शक्यता आहे. फार महत्त्वाचा विषय आहे की प्रत्येकाने स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं आहे. पिंजरे बसवले जातील पण जोपर्यंत तो पिंजरे देत नाही तोपर्यंत ते बाहेरच असणार आहे. ज्यावेळेस आम्ही फिरती करतो रात्रीचं घराच्या बाहेर लोक झोपलेले असतात, त्यांना सांगायला जावं तर परत काहीतरी वेगळे विषय कानावर ऐकायला येतात. मग यांच्या वाड्यांवर जाऊन आम्ही रात्रीचं त्यांनाही सांगतोय की तुम्ही तुमच्यासाठी स्वतःसाठी संरक्षण घ्या. घटना तर घडणार आहेत, जर तुम्ही संरक्षण नाही घेतलं तर त्याला जबाबदार तुम्ही स्वतः सुद्धा असू शकताय. कारण सूचना आपण देणं काम आहे आपलं, आमचं सांगणं काम आहे, जनजागृती करणं काम आहे आमचं, हे होणं फार गरजेचं आहे. तसंही आपल्या प्रत्येकाने वाडी वस्त्यावर प्रत्येकाने काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि कारण बिबटे तर आहेतच, यात काही वादच नाही आहे, परंतु काळजी तेवढं पण घेणं फार गरजेचं आहे. ह्या वर्षी आपण पाहतोय अनेक डोंगरं जळालेत आणि डोंगरं जळाल्यानंतर तिथले सगळे प्राणी खाली आलेत. हल्ले वाढण्याची जास्त शक्यता आहे, सर्पदंश होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी पाच सर्पदंश मला वाटतं ह्याच वाडीतली एक महिला मेली होती, ह्याच महिलावर सर्पदंशाचा हे झाला होता. सर्पदंश सुद्धा होण्याची शक्यता फार आहे, कारण डोंगर पेटवलेत लोकांनी आणि ती काळजी घेणे, कारण ते सगळे सर्प वगैरे असतील, प्राणी असतील, सगळे आपल्या शेवाड्या वस्त्यांवर आले. आणि ही जर काळजी जर आपण घेतली नाही तर फार पुढे फार परिणाम होतील, याचे भयानक परिणाम होतील.
लोक काळजी नक्कीच घेतील, तुमच्या सूचना मान्य आहे, परंतु आता पाच सात बिबटे होते, एखादा पिंजरा तरी लावाल की नाही?
पिंजऱ्याची मागणी सरपंचांना सांगितलं एक लेटर द्या, तसा प्रोसिजर येतो. लेटर दिल्यानंतर आम्हाला सांगते की एक
मग सातपुते साहेब म्हणले पत्र पाठ नंतर आहे, जर लोकांची तातडीची मागणी असेल पिंजरा आम्ही तात्काळ घेऊ.
हां हा मग एक लेटर देणं फार गरजेचं आहे, कारण लेटर देणं गरजेचं आहे. त्यांनी दिलेलं आहे ते लेटर, जसं अवेलेबल होईल
अच्छा, पत्र दिलंय,
आज दिलेले.
तसं आपण लगेच पिंजरा लावून टाकू, आज किंवा उद्या किंवा परवा, दोन दिवसात पिंजरा लागेल.
मग आता पिंजरा दोन दिवसात लागेल.
त्यांना सांगितले तोपर्यंत काळजी घ्या, कारण आपले पिंपरी मेंढरा या ठिकाणी सा तीस बिबट्यांवर तीस पिंजरे लावले आणि ते तीस पिंज पिंजरे लावल्यामुळे तिथले जे समस्या आहेत त्या पाहिल्या झाल्यानंतर आपण इकडं पिंजरा लावता येईल लगेच, काय प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे समुपदेशन होतं का साहेबांचं? साहेब तुम्हाला सगळे सांगतात काय?
हा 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 करतात नेहमी
साहेब सांगतात
स्वतःनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
सूचना देतात ते. अशा सूचना दिल्या की लोकांना सांगा किंवा मेंढपाळांना सांगा, टेन घ्यायला सांगा, म्हणजे तुमच्या मुलांचं संरक्षण आहे. असं मला दोन चार वेळा फोन झाले होते त्यांचे.
फोनवरून सांगितलं, समक्ष इकडे नाही आले?
हा, फोनवरून सांगा.
नव्हते माझ्याकडे, नव्हते आले.
तुमची वन खात्याकडनं काय अपेक्षा आहे?
माझ्याकडून वन खात्याकडून अपेक्षा अशी आहे की बाबा आता समजा हे वाघाची जर जास्तच भीती असेल याच्या संरक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी पिंजऱ्याची मागणी.
आणि आता खरमाळे साहेबांनी सांगितलं की स्वतःहून आपण सुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
हो हो ते तर आहे.
जर शेळ्या पाळायच्या असतील तर बंदिस्त गोठा पाहिजे, बाहेर झोपलं नाही पाहिजे, सकाळी लवकर बाहेर पडलं नाही पाहिजे, संध्याकाळी पाचच्या पुढे शेतामध्ये एकट्याने गेलं नाही पाहिजे. शेवटी आपण आपली पण काळजी घेतली पाहिजे ना. मग सरपंच म्हणून तुम्ही काय सांगणार?
वाघ फक्त बिबट्यावर नियंत्रण ठेवा तुम्ही.
या इकडे ना,
बिबटे
तिकडं जा ना, पुढं बोल ना तुम्ही, इकडं का काय बोलायचे पडदे मागून समोर जाऊन बोलायचे काय असेल.
पडदे मागून नको, आपण आपली स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे ना.
हा,
हा मित्र, तुला काय सांगायचंय?
मग बिबट्यावर नियंत्रण ठेवा फक्त. बिबटे ना पिंजरे लावा, बिबटे बंद झाले ना तर माणूस आता बाहेर झोपतोय. एवढं गरमीच्या दिवसात माणूस काय आज झोपू शकत नाही. मग हा माहिती.
बिबट्या वन्य प्राणी आहे, तो मुक्त फिरणार, ठीक आहे, त्या वन विभाग काळजी घेईलच, पण आपण सुद्धा बाहेर झोपणं हे रिस्की वाटत नाही का?
हा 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 नाही वाटतं ना.
मग बाहेर का झोपता?
आपण गरमीच्या दिवसात थंड हवा पाहिजे का नाही? हा हवा पाहिजे ना माणूस. मग आत केला मग
म्हणजे मुक्त हवेसाठी बाहेर झोपायचं. उद्या बिबट्याने हल्ला केला तर वन खात्याच्या नावाने
आपण मग पिंजरे लावा ना. मग जिथं अहो एक नाही सहा सापडले सहा, तर मग तिथं तुम्ही पिंजरे लावू शकत नाही का?
पिंजरे कुठे कुठे लावणार?
मागणी केली कशी काय काय मागणी केली? लगेच लावा पाहिजे ना लगेच.
तात्काळ पाहिजे.
हा तात्काळ पाहिजे, लावा तुम्ही.
उद्या समजा माणसं.
हा माणसं हल्ला केला तर मग माणसं हल्ला केला तर काय मग वन खाते काय
तुम्ही त्यांना पॉइंटिंग करता ना,
वाणी साहेब, मला एक विचारायचंय, तुम्ही आता सांगितलंय तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही काय काळजी घेताय स्वतःची?
काय काय हे काही का? आम्ही स्वतःची काळजी घेतोय.
काय घेताय ते ते ऐकायचंय आम्हाला.
काय काय घेत?
घरात झोपतो आम्ही, बाहेर झोपत नाही.
अजून? हां
कारण वा आम्हाला माहिती बिबटे आलेत
अरे आताच म्हणतो बाहेर झोपतो.
हा म्हणूनच म्हणलं तुम्ही स्वतःची काळजी कशी घेताय ते सांगा. येता जाता कशी काळजी घेताय?
घेतोय, पण आता एवढं हवा लागत नाही, एवढं उन्हामध्ये माणूस आत झोपू शकतो का?
का होतंय असं?
एकतरी माणूस बाहेर झोपतो
असं का होतंय? असं का होतंय?
गरम आहे मग
कसं गरम कशामुळे होतंय?
ऊन.
ऊन काय? मग तेच सांगतोय कशामुळे झालं.
झाडांची लागवड पाहिजे,
आपण निसर्गाची काळजी घेतलेली नाही.
हा
निसर्गाची एक जण काळजी घेऊ शकत नाही, सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. आपण डोंगर रांग पेटताना आपण विजवायला जात नाही.
घ्या पाय होती का घेतली नाही ब तुम्ही ऐका, बिबटे का आलेत माहिती का? याच मी तुम्हाला सांगतो का आलेत.
बर,
सांगा ना तुम्ही.
आख्या लोकांनी राणे पेटून दिली, जिथे बिबटे जात होते ते इकडेच आले आलेत
हा आता हे तुम्हीच सांगताय. हा खाली आले. आता ही समस्या निर्माण कोणी केली?
माणसांना.
कोण माणसं?
आम्ही सगळेजण
नाही, वन खात्याकडनं कसं आहे, वन खात्याची सुद्धा हे माणसंच आहे.
हा फक्त पिंजरे लावा, फक्त काय नाही एवढीच मागणी, फक्त पिंजरे लावा. या तुम्ही शेळी कुत्रे काय नऊ द्या, फक्त माणसं हल्ला केला ना तर केवढा पडेल
त्यासाठी आपण काळजी घेणं फार गरजेचं आहे. आम्ही तेच सांगतोय, काळजी घ्या. हल्ला होण्या अगोदर काळजी घ्या, हा विषय महत्वाचा आहे.
अहो वन खातं ऐका, वन खातं वन खातं पिंजरा लावेल, त्यांचं कर्तव्य करेल.
मग. अहो तुम्ही साहेब मग तुम्ही सांगाय पाहिजे होतं ना का गाणं पेटू नका.
तुम्ही स्वतःची,
सांगितले नाही की
अहो ते नेहमी सांगतात,
किती वेळा सांगायचं त्यांनी यार, काय
मग
वन खातं सांगतं का झाडं
सांगतोय तू?
सांगितलं तर मग ऐकत ना त्यांना,
पेटवा.
किती मार्गदर्शन वनराईसाठी त्यांनी केलेले आहे इथून
तुम्ही न्या ना तिकडं.
अहो कोणाला ऐका ऐका, देव डोंगर पेटवला त्यांच्या काय पाठीला डोळे येतात कसं कळणार?
मागे.
तुमच्या सरकारने जर सांगितलं की बाबा अमोल भुजबळांनी डोंगर पेटवलाय आणि तो मी पाहिलाय, तर मग ते चौकशी करतील ना, ते कोणावर कारवाई करणार? तुमची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. ते वन विभागाचे प्रतिनिधी म्हणजे आपलीच माणसं आहेत, आपण त्यांना सहकार्य करू, ते आपल्याला करतील.
बरोबर.
चला, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.